म्हणजे चालताच येत नव्हतो, उभं पण राहता येत नव्हतं. दुसऱ्या माणसाच्या असं खांद्यावर हात ठेवून आणि मग चालावं लागायचं.
सपोर्ट घ्यावा लागेल.
हो, मग चालावं लागायचं. मग मी नाशिकला एक वर्ष ॲडमिट होतो. ए- एक दीड वर्षापासून मग ट्रीटमेंट चालू आहे तिथं माझी आता सह्याद्री हॉस्पिटलला. तर ते म्हणे या गोळ्या कायमस्वरूपी चालू ठेवावं लागतील. तर मग माझा त्या गोळ्यांनी पण बराच फरक पडला. मग कुराडे साहेबांनी मला एक दिवस फोन केला. मग त्यांच्याकडून संजीवनी ज्यूस घेतलं आणि ती आता याची ट्रीटमेंट चालू आहे. आणि माझं बी पी पण या ज्यूसमुळं नॉर्मल झाला. एकशे वीस झालेलं आहे आता सध्या बी पी.
अरे वा, छान.
हो, आणि आता मला जवळजवळ भरपूर फरक पडलेला आहे आता या ज्यूसमुळं. आणि इतर पण भरपूर आजार माझे कमी झालेले आहे. असं म्हणजे हो.
म्हणजे तुम्हाला जो पॅरालिसिस झाला होता तर त्या पॅरालिसिसमुळे सत्तर टक्के आजार हे संजीवनी ज्यूसमुळे तुमचे कव्हर झालेत.
हो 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 हो. माझ्या पायाला पण मुंग्या येत होत्या आणि प पोटऱ्या पण सुजल्या होत्या. तिची या ज्यूसमुळं पोटऱ्यांची सूज पण कमी झाली, पायांची पण सूज कमी झाली. आणि या हाताला एक वर्षापासून मी गोळ्या, मुंग्या येत होत्या बोटांना. एक वर्षापासून मी डॉक्टर कॅल्शियमच्या गोळ्या देत होता मला, तर अजिबात बिलकुल काहीच फरक नव्हता त्या गोळ्यांनी. तर मग या गोळ्या पण मी आता म्हणजे आत्तापर्यंत आहे अजून, पण आता फरक पडला आहे या ज्यूसमुळं असं.
अरे वा, छान.
हो.
धन्यवाद.